बातमी आहे दोन मित्रांपैकी एका मित्रावर बिबट्याने केलेल्या हल्ल्याची. अर्थात हे दोन मित्र म्हणजे दोन पाळीव कुत्रे होत. जुन्नर तालुक्यातील वारुळवाडी येथील शेतकरी सुरेश कमळाकर वारुळे यांच्या दोन पाळीव कुत्र्यांपैकी एका कुत्र्यावर शनिवार दिनांक 14 रोजी रात्री 11:30च्या दरम्यान बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केलंय. मात्र त्याचा दुसरा सहकारी कुत्रा अगदी हतबल होऊन भीतीपोटी हा प्रसंग पाहतच राहिला. थोड्या वेळाने या प्रसंगातून सावरल्यावर या कुत्र्याने भुंकायला सुरुवात केली व सुरेश वारुळे यांचा मुलगा तेजस याला जाग आल्यावर त्यांनी कुत्रा का भुंकत आहे या शंकेपोटी घरातील CCTV footage तपासले असता हा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. वारुळवाडी परिसरात बिबट्याची मोठी दहशत असून काही महिन्यांपूर्वी शेतात काम करणाऱ्या एका महिलेवर देखील बिबट्याने हल्ला केला होता. तसेच गुरुवर्य सबनीस विद्या मंदिराच्या परिसरात अनेक वेळा बिबट्याचा वावर पाहायला मिळाला आहे. दिवसेंदिवस बिबट्याचे वाढलेले हल्ले येथील नागरिकांसाठी चिंतेची बाब बनली असून वन विभागाने त्वरित या ठिकाणी पिंजरे लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक शेतकरी व ग्रामस्थांकडून केली जात आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.